बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. केंद्र सरकारने बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये वाटले. या पैशामुळेच तिथे भाजप प्रणित एनडीएचा विजय झाला, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शनिवारी केला. सरकारने निवडणुकीपूर्वी अधिकृतपणे पैसे वाटल्यामुळे बिहारमध्ये याहून वेगळा निकाल लागण्याची अपेक्षा नव्हती, असंही ते यावेळी म्हणाले. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप जदयू आघाडीचा दैदिप्यमान विजय झाला. यामुळे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वात तिथे एनडीएचे सलग पाचव्यांदा सरकार येण्याचा मार्ग मोकळा झाला. विरोधकांनी या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी वरील दावा केला आहे. ते शनिवारी बारामतीत पत्रकारांशी बोलताना म्हणाले, बिहार निवडणुकीपूर्वी सरकारने तिथे मोठ्या प्रमाणात पैसे वाटले, त्यामुळे तिथे वेगळा निकाल लागण्याची शक्यताच नव्हती. शरद पवार म्हणाले, बिहार विधानसभेचं मतदान झाल्यानंतर मी काही लोकांशी संवाद साधला. त्यांच्याकडून मला असा फीडबॅक मिळाला की ही निवडणूक महिलांनी हातात घेतली आहे. सरकारने महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये टाकले, त्यामुळे महिलांनी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान केलं. बिहारमधील एनडीएचा विजय हा त्याचाच परिणाम असावा. महाराष्ट्रातही निवडणुकीच्या अगोदर अधिकृतपणे पैसे वाटण्यात आले. हा प्रकार एखादा व्यक्ती मतांसाठी पैसे वाटतो तसा नव्हता, तर सरकारने स्वतः लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अधिकृतपणे मतांसाठी पैसे वाटले होते. तसाच प्रकार बिहारमध्ये घडला. आता प्रश्न असा आहे की इथून पुढील निवडणुकांमध्ये ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका घेतली तर एकंदर निवडणुकीच्या पद्धतीविषयी लोकांच्या मनात असलेल्या विश्वासालाच धक्का बसेल. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशांचं वाटप करणं योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगानेही याचा विचार केला पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसींना कमी आरक्षण मिळाले, असा आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी निवडणूक आयोगावर केलाय. या प्रकरणी फेरविचार करावा, अन्यथा कोर्टात जाऊ असा इशारा त्यांनी दिलाय. राज्य निवडणूक आयोगाने 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार या दोन्ही संस्थांसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल लागेल. या निवडणुकीपूर्वीच ओबीसी महासंघाने हा आरोप केलाय. निवडणूक आयोगाच्या परिपत्रकानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महापालिका क्षेत्रास ओबीसीसाठी 50% जास्त आरक्षण मिळतं.
मात्र राज्य निवडणूक आयोगाने ओबीसी जागांची मोजणी करताना अपूर्णांक दुर्लक्षित करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे एका ओबीसी जागांचे नुकसान होते. हाच धागा पकडत राष्ट्रीय ओबीसी महासंघ आक्रमक झालेला दिसतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशामुळे ओबीसींचं नुकसान होतंय. या निर्णयाचा फेरविचार करावा, अन्यथा कोर्टात जाणार असल्याचा इशारा बबनराव तायवाडे यांनी दिलाय. सोबतच या मुद्द्यावर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटही घेणार आहेत. SC ST आरक्षणानुसार अपूर्णांक आल्यास 0.50 आणि त्यापेक्षा जास्त असलेला अपूर्णांक पुढील संख्येस पूर्णांकित करावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. आता यावर राज्य निवडणूक आयोग काय भूमिका घेतो हे पाहावं लागेल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपवर पैसे वाटून बिहार निवडणूक जिंकल्याचा आरोप करणाऱ्या शरद पवारांची टीका जोरकसपणे फेटाळून लावली आहे. विरोधी पक्षांनी त्यांचं सरकार होतं तेव्हा कोणत्याही नव्या योजना आणल्या नाहीत. आता आमच्या योजना लोकांना आवडत आहेत, ते आम्हाला मतदान करत आहेत, त्यामुळे लोकांना दोष देण्याची काहीच गरज नाही. जो जीता वही सिकंदर असं ते म्हणालेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शनिवारी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी सरकारने महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये वाटल्यामुळे एनडीएचं बिहारमध्ये विजय झाल्याचा दावा केला. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकारणात भाजपच्या बिहार विधानसभा निवडणुकीत झालेल्या विजयावर उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा हा दावा फेटाळून लावला. मुख्यमंत्री नागपुरात पत्रकारांशी बोलताना म्हणाले, जो जीता वही सिकंदर. हरल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनाने आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्यच नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सर्वांनाच होती. त्यांची सरकारे होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाही. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या, लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे? विरोधक जोपर्यंत आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत त्यांची मातीच होत राहील, असंही ते म्हणाले.
बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. सर्व उमेदवारांना 1000हून कमी मतं मिळाली, ज्यामुळे पक्षाला मोठा धक्का बसला. या पराभवानंतर उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे नेते अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना मोठं वक्तव्य केलंय. बिहार विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करू नका असं मी सांगितलं होतं, परंतु त्यानंतर आमच्याकडे वरिष्ठ पातळीवर प्रफुल्ल पटेल यांनी काही निर्णय घेतले. मी महाराष्ट्रात लक्ष दिल्याने याबद्दल मला काही माहिती नाही, असं उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी म्हटलंय.
अजित पवार म्हणाले की, मी पक्षाला बिहार निवडणुकीत उमेदवार उभे करू नका असं स्पष्ट सांगितलं होतं. मात्र त्यानंतर वरिष्ठ पातळीवर प्रफुल्ल पटेल यांनी काही निर्णय घेतले. मी महाराष्ट्रात लक्ष केंद्रित केल्यामुळे याबद्दल मला कोणतीही माहिती नाही असं सांगत त्यांनी या निर्णयाचं खापर थेट प्रफुल्ल पटेल यांच्यावर फोडलं. अजित पवार यांच्या स्पष्ट आणि ताठर भूमिकेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वातील मतभेद उघड झालेत. अजित पवारांनी ना सांगितल्यावरही प्रफुल्ल पटेल यांनी उमेदवार दिले. या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी आमदार रोहित पवार यांनी एक गंभीर आरोप केला होता. रोहित पवार म्हणाले होते की सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे दोघेही अजितदादांचे महत्त्व आणि राजकीय वजन कमी करण्याचा प्रयत्न करतायत.
सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांनी जवळपास अर्धा तास बंद दरवाजाआड चर्चा केली. त्यांच्यातील चर्चेचा तपशील बाहेर आलेला नाही, पण पार्थ पवार यांच्या कथित भूखंड घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांमध्ये हा संवाद झाल्यामुळे त्यांच्या भेटीला महत्त्व आहे. दरम्यान महाराष्ट्रात सळो की पळो झाल्यामुळे अजित पवार पाया पडण्यासाठी दिल्लीला गेल्याची टीका सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएचा मोठा विजय झाला. त्याचा मोठा विजय भाजपने शुक्रवारी दिल्लीत साजरा केला. या विजयोत्सवानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. या चर्चेचा तपशील समजला नाही, पण सूत्रांनी ही चर्चा बिहार निवडणुकातील भाजपचा विजय आणि महाराष्ट्रातील घटनाक्रमाशी निगडीत होती असा दावा केलाय. त्यामुळे या भेटीविषयी राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा झडत आहेत. अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार पुण्यातील मुंढवा येथील भूखंड घोटाळ्याप्रकरणी अडचणीत सापडलेत. या प्रकरणी दस्त नोंदणी पातळीवरील अनियमितता तपासण्यासाठी प्रभारी नोंदणी महानिरीक्षकांची नियुक्ती केलेल्या समितीचा अहवाल सोमवारी येणार आहे. या अहवालानुसार या प्रकरणी पुढील कारवाई केली जाणार आहे. विशेषतः या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. यामुळे अजित पवार यांनी तातडीने केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतल्याचा दावा केला जातोय.
काँग्रेसने आज अखेर मुंबई महापालिकेची आगामी निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली. पक्षाने या प्रकरणी मारझोड करणाऱ्यांसोबत अर्थात मनसेसोबत जाण्यास ठाम नकार देत उद्धव ठाकरे यांना स्वतःचा निर्णय घेण्याची पूर्ण मोकळीक दिली. काँग्रेसच्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडी म्हणून राज ठाकरे यांच्या मनसेशी युती करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या उद्धव ठाकरे यांना जबर झटका बसलाय. मुंबई इथं आज मुंबई काँग्रेसचे एकदिवसीय शिबिर सुरू आहे. त्यात मुंबईच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणूक स्वबळावर लढवण्याची मागणी केली. त्यानुसार काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा केली.
ते म्हणाले, काँग्रेस मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढेल. आम्ही सर्व 227 जागा लढवू. आमची जिल्हा काँग्रेस कमिटी, ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि सर्व पदाधिकाऱ्यांची ही निवडणूक स्वबळावर लढण्याची इच्छा होती. त्यांच्या इच्छेचा मान राखत आम्ही हा निर्णय घेतला. ही काही लोकसभा किंवा विधानसभेची निवडणूक नाही, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीत स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते जे म्हणतील तेच होईल. भविष्यात काँग्रेसला मजबूत बनवणं हे आमचं काम आहे. काँग्रेस मजबूत व्हावी अशी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या भावनांचा मान राखत हा निर्णय घेतला आहे, असं चेन्नीथला म्हणाले.
पार्थ पवार यांच्या पुणे येथील मुंढवा जमीन घोटाळ्याचं प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांपासून ते खालच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने झालं आहे. त्यामुळे या प्रकरणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांसह लाभार्थ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. पार्थ पवार यांच्या कंपनीने केलेल्या व्यवहाराची निष्पक्ष चौकशी, न्यायिक चौकशी व्हावी अशी मागणी शनिवारी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्रही लिहिलं आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की पार्थ पवार यांच्या कंपनीने केलेल्या व्यवहाराप्रकरणी सरकार दिशाभूल करत आहे. तहसीलदारांवर झालेली कारवाई दुसऱ्या प्रकरणातली आहे. वतनाची जमीन खरेदी झाली त्या व्यवहारात जे जे अधिकारी होते त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जिल्हाधिकारी, SDO हात झटकू शकत नाहीत. जिल्हाधिकारी समितीत असतील तर त्यांचा उपयोग नाही. त्यामुळे ही समिती रद्द करून न्यायिक चौकशी करावी. व्यवहार असा रद्द करता येणार नाही. मुख्यमंत्र्यांनी कुणालाही वाचवू नये. सरकार इमानदार असेल तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की या प्रकरणातील गंभीर बाब म्हणजे 24 ऑक्टोबर 1973 रोजी ही जमीन वनस्पती सर्वेक्षण विभाग यांना वार्षिक रुपये 1 भाड्याने 15 वर्षांसाठी भाडेपट्ट्याने देण्यात आली होती. नंतर 31 मार्च 2038 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. 30 डिसेंबर 2024 रोजी शीतल तेजवानी यांनी कोणताही अधिकृत शासन निर्णय, तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश नसतानाही व्याजासह फक्त 11,000 ही रक्कम जमीन धारकत्व मूल्य म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केली.
काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी काँग्रेस मुक्त भारतचे स्वप्न पाहणाऱ्या भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. नरेंद्र मोदी हे गेल्या 11 वर्षापासून सगळ्या राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि संविधानिक संस्था वापरून व्होट चोरी करूनही काँग्रेसला संपवण्यात अयशस्वी ठरेल, अशी टीका सावंत यांनी केली. सचिन सावंत म्हणाले की, काँग्रेस पक्ष 140 वर्ष सगळी वादळं सहन करून टिकून राहिला आहे. आम्ही इंग्रजांच्या विरुद्ध घाबरलो नाही तर तुम्ही कोण आलात, असा थेट प्रश्न त्यांनी भाजपला विचारला.
काँग्रेसला विभाजित करण्याचे कितीही प्रयत्न केले तरी ते यशस्वी होणार नाहीत, कारण काँग्रेस ही जनचळवळ आहे. समुद्रात काठी मारल्याने समुद्र विभाजित होत नाही असं म्हटलं आहे. काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत म्हणाले की, काँग्रेसमुक्त भारताचे स्वप्न बघणारे नरेंद्र मोदी गेले 11 वर्ष सगळ्या राष्ट्रीय तपास यंत्रणा लावून आणि संविधानिक संस्था वापरून वोट चोरी करून अयशस्वी ठरले. काँग्रेस पक्ष 140 वर्ष सगळी वादळे सहन करून टिकून राहिला. इंग्रजांच्या विरुद्ध घाबरलो नाही तर तुम्ही कोण आलात? काँग्रेस विभाजित करण्याचा कितीही प्रयत्न करा, काँग्रेस ही जनचळवळ आहे. समुद्रात काठी मारल्याने समुद्र विभाजित होत नाही. बरं, इतिहासात डोकवा. मुस्लिम लीग विरोधात काँग्रेस लढली. तुमच्या पूर्वजांनी त्यांच्यासमवेत सरकार स्थापन केली होती. इतके तुमचे मुस्लिम लीगवर प्रेम होतं. तुम्ही संविधान आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करत राहा. आम्ही राहुल गांधीजींच्या नेतृत्वाखाली संविधानाच्या आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी प्राणांची बाजी लावत राहू.